केंद्र शासनाच्या नीती आयोगाने संपूर्ण भारतात पाचशे आकांक्षित तालुके घोषित केले आहे. यात महाराष्ट्रातील सत्तावीस तालुक्यांचा समावेश असून चंद्रपूर जिल्ह्यातील जिवती हा एकमेव तालुका आकांक्षित म्हणून घोषित झाला आहे. या अंतर्गत तीन महिन्याच्या कालावधीत केंद्र शासनाच्या चाळीस निर्देशांकापैकी जिवती तालुक्यात सहा निर्देशांक शंभर टक्के साध्य करणे हे प्रमुख उद्दिष्ट आहे. त्याचाच एक भाग म्हणून जिल्हाधिकारी विनय गौडा जी सी यांच्या हस्ते व मुख्य कार्यकारी अधिकारी विवेक जॉन्सन यांच्या उपस्थितीत जिवती तालुक्यात संपूर्णतः अभियानाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी जिल्हाधिकारी गौडा म्हणाले, नीती आयोगाचे हे महत्त्वाकांक्षी अभियान असून आकांक्षित जिल्ह्यानंतर आता आकांक्षित तालुके हा कार्यक्रम राबविण्यात येत आहे. त्यानुसार तालुका स्तरावर संपूर्णतः अभियानाच्या माध्यमातून तालुक्याचे मागासलेपण दूर करून सर्वांगीण विकासाची ही एक सुवर्ण संधी आहे. या अंतर्गत सहा निर्देशांक शंभर टक्के पूर्ण करण्याचे उद्दिष्ट पूर्ण करायचे आहे. सर्वांनी मिळून काम केले तर जिवती तालुका विकासाच्या बाबतीत अग्रक्रमावर राहील, असा विश्वास जिल्हाधिकारी विनय गौडा यांनी व्यक्त केला.
आजपासून संपूर्णतः अभियान जिवती तालुका जो आकांक्षित ब्लॉक आहे त्या ठिकाणी सुरू झालेला आहे. या अभियानाच्या माध्यमातून नीती आयोगच्या चाळीस इंडिकेटर आहे, त्यामध्ये सहा इंडिकेटर्स आरोग्य, पोषण, कृषी आणि महिलांचे सक्षमीकरण या बाबतीत सहा इंडिकेटर्स शंभर टक्के सॅच्युरेशन करण्याच्या हेतूने हा अभियान सुरू झालेला आहे. हा अभियानासाठी सर्व लोकांना, लोकप्रतिनिधी, लोक, ग्रामपंचायतच्या सदस्य, ग्रामसभाच्या जन सर्व सहभागी होण्यासाठी आज आवाहन करून हा अभियान सर्वांच्या सहभागीने आज सुरुवात झालेला आहे. आणि हा अभियानच्या दरम्यान आम्ही शंभर टक्के आज सहा इंडिकेटर सॅच सॅच्युरेशन करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
या अभियान अंतर्गत अ, स- आकांक्षित तालुक्याच्या अभियान अंतर्गत जीव जिवती तालुका निवड झाली आहे. या आकांक्षित तालुका अभियान अंतर्गत आपण संपूर्णतः अभियान चार जुलै पासून पुढच्या तीन महिन्यासाठी राबवण्यात येत आहे. यामध्ये विशेष म्हणून अ, शिक्षण, आरोग्य आणि बचत गटाच्या बलक बळकटीकरण त्यामध्ये आपण फोकस करणार आहे. आणि या पूर्ण अभियान अंतर्गत आपण सहा पॅरामीटर शंभर टक्के पूर्ण करण्याचा आपण उद्देश ठेवला आहे. त्यासाठी आपण सर्व जिवती एनआर जिवती तालुक्यामध्ये आपण सर्व ठिकाणी तीन विभागाच्या कॅम्प सुद्धा नियोजन केलेलं आहे. आणि या पॅरामीटर्समध्ये आपण सर्व ए एन सी गरोदर मदरला आपण शंभर टक्के रजिस्ट्रेशन करण्यासाठी, त्यासोबत आपण अ, आमच्या सी सी एच ओ आणि पी एच सी मार्फत हायपरटेन्शन आणि डायबिटीसच्या पूर्ण शंभर टक्के तपासणी करण्यासाठी आणि त्यासोबत सर्व शेतकरी बांधवांच्या सॉइल टेस्टिंग करण्यासाठी आणि शेवटचा मुद्दा म्हणून आपण सर्व बचत गटांना शंभर टक्के रिव्हॉल्विंग फंड या देण्यासाठी आपण या पूर्ण नियोजन केलेले आहे. सर्व जीवतीकरांना माझा आव्हान आहे की या अभियानांतर्गत तुम्ही सहभाग घ्यावे आणि यशस्वी करावे. धन्यवाद.